श्री क्षेत्र मंनाथ मंदिर आहे. हे मंदिरसुद्धा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि वरती बघा, असं म्हणजे जुन्या पद्धतीनं पूर्ण बांधलेलं आहे. तर्जनीवरती ही शाई लागलेली, याचा अर्थ असा आहे की मी मतदान केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आपण गंगाखेडमध्ये आहोत. रात्री तुम्हाला मी सांगितलेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये नाही का आपल्या, की आपण गावाकडे आलेलो आहोत आणि आज आहे वोटिंग मित्रांनो. तर मतदानसुद्धा आपल्याला करायला जायचं आहे. त्यापूर्वी आता सकाळचं मॉर्निंग वॉक सुरू केलेलं आहे नाही का. गेले आठ दिवस झालं आपण मॉर्निंग वॉक सुरू केलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठलाही खंड पडता कामा नये यासाठी आपण इथे पण मॉर्निंग वॉक सुरू केलेलं आहे. आणि आज मस्तपैकी नाही का तुम्हाला गंगाखेडचं जे मंनाथ मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे, ते सुद्धा मी आज आपल्याला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि आता वॉक कंप्लीट करून घेतो आणि त्यानंतर नाही का मग मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन मग गावाकडे जायचं आहे आपल्याला, कारण आपलं वोटिंग गावाकडे आहे. तर चला मग आता मी पटकन वॉक कंप्लीट करून घेतो. हे बघा मित्रांनो, आपण ज्या रस्त्याने मॉर्निंग वॉक करत आहे त्याच रोडवरती श्री क्षेत्र मंनाथ मंदिर आहे. हे मंदिरसुद्धा आज मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. मगाशी म्हणल्याप्रमाणे मॉर्निंग वॉक कंप्लीट केल्यानंतर आपण तुम्हाला हे दाखवणार आहे. बघा मित्रांनो, सकाळी सकाळची नाही का हिरवीगार झाडी, म्हणजे गावाकडे गेल्यानंतर कसं असतं एक फील असतं, ते फीलसुद्धा आज आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे. हिरवीगार झाडी शहरामध्ये शक्यतो नाही मिळत आपल्याला, कुठल्या तरी ग्राउंडवर कुठेतरी काहीतरी रो म्हणजे वॉकर स्ट्रीक्स वगैरे असतात, पण गावाकडे काय नाही, मस्तपैकी रोड पकडायचा आणि आपलं चालत राहायचं किंवा पळत राहायचं. बघा मस्त असं हिरवीगार झाडी आणि जो एक फ्रेश एअरचा एक जो आपल्याला मिळतो या ठिकाणी, तो खूप खूप छान असतो मित्रांनो. त्यामुळे नक्कीच गावाकडे आला तर मॉर्निंग वॉक करा, झोपेला झटकून टाका, कारण किती वेळ जरी आपण झोपलो तरी आपली झोप काय पूर्ण होणारी नाही आहे. त्यामुळे झोपून उठा आणि बघा निसर्गाचं सौंदर्य आणि मॉर्निंग वॉक करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी मोठी खदान केलेली आहे पाणी साठवून ठेवण्यासाठी नाही का. बघा एकदम रोडच्या बाजूलाच आहे. पावसाळ्यामध्ये खूप पाणी असेल इथे, आता सध्या पाणी काहीच नाही आहे. तर असं पण पाणी साठवण्यासाठी खदानी करून ठेवतात इकडे. तर हे पण मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी नाही का.
मित्रांनो, हे तुम्हाला मोठमोठे ट्रॅक्टर्स दिसत आहेत, त्यामध्ये काहीतरी भरलेले दिसत आहे. तर ही ऊसाची जी मळी असते ना, ती मळी आहे या ट्रॅक्टर्समध्ये. आणि इथे बाजूलाच M I D C area आहे हा पूर्ण. एम I D सीमध्ये मला वाटतं एक काहीतरी प्रकल्प आहे, जिथे ऊसाच्या मळीपासून काहीतरी बनवलं जात आहे. त्याचा प्रकल्प या ठिकाणी उभारलेला आहे, म्हणून ही इथं मळी या ट्रॅक्टर्समध्ये भरून आणलेली आहे मित्रांनो. जे गंगाखेडमध्ये सुद्धा प्रकल्प आलेला आहे, पुढे जात आहे आपलं गंगाखेड. शुगर फॅक्टरी तर आहेच ऑलरेडी सुद्धा. आणि आता मळीपासून म्हणजे मळीपासून प्रक्रिया करून बनवण्याचा प्लांट सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही पाहू शकता आता रोडवरती गर्दी वाढत आहे, वाहनांची संख्या वाढत आहे. आता मी घरी पण जात आहे मित्रांनो, तर भेटू आपण थोड्याच वेळात. मित्रांनो बघा या ठिकाणी टमटमवरती म्हणजे किती माणसं बसून चालले टमटममध्ये नाही का. हे बघा पूर्ण टमटम खचाखच भरलाय, वरती भरलेत लोक. म्हणजे काय काय बनावं आता तुम्हाला सांगा, असंच असतं आमच्या इकडे मराठवाड्यामध्ये नाही का. तर हे बघा मित्रांनो, आपण मंनाथ मंदिरला इथे आलेलो आहेत गंगाखेडला. आणि इथे काय झालं आहे की मंदिराचं बांधकाम सुरू झालेलं आहे नाही का. या यापूर्वी असं मस्तपैकी सभामंडप वगैरे सगळं होतं या ठिकाणी, पण आता मंदिराचं बांधकाम चालू झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कसं काय चालू आहे इथे. हे बघा अशा प्रकारे नाही का इथे मंदिराचं बांधकाम चालू झालेलं आहे. यापूर्वी असं मस्तपैकी असं मध्ये भुयारात असल्यासारखं मंदिर होतं हे, पण आता एक्झॅक्टली मी या माहिती नव्हतं आपल्याला की बांधकाम चालू झालेलं आहे इथे, पण असं सुंदर असं बांधकाम चालू झालेलं आहे. कंप्लीट झाल्यानंतर खूप छान दिसेल. तर आपण आणि हे बघा इथे श्रीजा आलेली आहे, आई पण सोबत आहे आपली. आणि हे बघा हे हे पूर्णच्या पूर्ण जशाला तसं बाहेर मंदिरातून नाही का महादेवाची पिंड काढलेली आहे आणि इथं दर्शनाला ठेवलेली आहे. हा नंदी पण हा तिकडच्या साईडला होता, हा इकडे आणलाय. आता पूर्ण बांधकाम झाल्यानंतर तिकडे सर्व हे केलं जाईल, इथे स्थापना केल्या जाईल पूर्ण याची. आणि पूर्ण मंदिराचं बांधकाम झाल्यानंतर नाही का मंदिर असं दिसणार आहे बघा मित्रांनो, त्याचा एक फोटो या ठिकाणी लावलेला आहे. तर मित्रांनो आता आपण गावाजवळ जवळपास पोच गावाच्या जवळपास पोहोचलेलो आहे. आणि आपल्या गावाच्या म्हणजे जस्ट एंट्रीच्या आधी इथे खंडोबाचं एक छोटंसं मंदिर आहे, आपलं ते कुळदैवत आहे. तर आता खंडोबाच्या आपण इथे मंदिरात दर्शन घेऊया. इथे समोर जे पत्राचा शेड टाकलेला होता ते जे वारं वावदानी त्यांना का खूप वासं, तर त्यावेळेस ते पडलेलं आहे मित्रांनो. तर आता आपण दर्शन घेऊया मध्ये जाऊन नाही का.
हे बघा, छोटंसं मंदिर आहे या ठिकाणी. आणि वरती बघा असं म्हणजे जुन्या पद्धतीनं पूर्ण बांधलेलं आहे, पूर्ण असं जुन्या पद्धतीचं. आणि खंडोबाचं आपलं कसं कुळदैवत आहे, तर आपण आता दर्शन घेऊया या ठिकाणी. आणि हे बघा इथे समोर नाही का गेलं तर एक तळं बांधलेलं आहे इथे आणि त्याच्या आजूबाजूलाच आपली शेती पण आहे मित्रांनो इकडे. शक्यतो आपण गावाकडे खूप कमी येतो, त्यामुळे शेतीत काय चालू आहे काय नाही तेवढं काय आता आपल्याला आयडिया नाही, नाही का. सगळं भाऊ बघते आपला. तर मित्रांनो आता आपण म्हणजे गावाकडून तर निघालो मी, मस्तपैकी मतदान सुद्धा केलेलं. हे बघा इथं आपल्या या तर्जनीवरती ही शाई लागलेली, याचा अर्थ असा आहे की मी मतदान केलेलं आहे, मतदान केलेलं आहे. आता गावाकडून निघालेलं आहे. आता मी सध्या जे सध्या मी आता म्हणजे हा अंबाजोगाई अहमदपूर जो हा रोड आहे हायवे, त्यावरती आहे मी. इथं मस्त सिमेंट रोड तयार केलेला आहे आणि खूप छान रोड आहे हा. इथे थांबलेलो आहे. आता धर्मापुरी जस्ट क्रॉस केलेले आहे. आता आपल्याला जायचं आहे नवाबवाडीला. तर हे बघा श्रावणी कशी करते आपली. काय श्रावणी काय चालू आहे? नेल पेंट लावून एकदम मस्तपैकी नवीन ड्रेस घालून किधर जाने की तयारी है?
घाटनांदूरला लग्नाचं घाटनांदूर.
कुठे जायचंय? घाट नांदूर को जाना है. लग्नाला जायचंय.
मम्मी पाणी.
आपल्याला श्राव काय ना काहीतरी स्टोरी सांगणार आहे. तर काय झालं श्रावणी, सांग बरं आता.
आज नाही का टॉमीनी एका किटीला मारलं.
हम्म टॉमी कोण आहे? हा हा इथे बसला तू. आता ह्या टॉमीने काय केलं?
एका किटीला मारलं छोटस.
किटी किटी म्हणजे छोटी मांजर.
हा मांजर.
अरे बाप रे, उसका खाना बन गई क्या वो?
हा, शेतात फेकली त्यांनी.
हो का?
मारलं आणि फेकली, खाल्ली नाही.
अरे नाही खाल्ली का मग?
नाही.
ओके, असं झालं मग.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी नाही का संध्याकाळ झाली. आज दिवसभर पण आज पण धावपळ झाली. आज मस्तपैकी आपण म्हणजे वोटिंग केलं नाही का, मस्त आहे. आज एका लग्नाला पण गेलो, तिथे लग्न पण अटेंड केलं आज नाही का, नवावाडीला घाटनांदूरला होतं ते. आणि खूप मोठं मंगल कार्यालय होतं, भव्य नाही का. म्हणजे घाटनांदूरसारख्या ठिकाणी पण, म्हणजे आपल्या नागपूरसारख्या म्हणजे इकड तिकडचे पण असे खूप मोठे असे आपले जे मंगल कार्यालय असतात त्या टाईपमध्ये मंगल कार्यालय होतं मित्रांनो, आणि खूप मोठं होतं. आणि ते आपण लग्न पण अटेंड केलं आज. आणि आता मस्तपैकी मामांच्या शेताकडे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आता पाठीमागे पूर्ण शेती आहे ही नाही का. आणि तिकडे मामा जनावरं चरवत म्हणजे त्यांना चरवत आहेत. तर असं मस्त आलो आहे, आता वॉक करतच आलो इकडे शेतीकडे नाही का. तर असा एकंदरीत आपला आजचा दिवस गेलेला मित्रांनो. तर आजचा व्लॉग जो आहे तो याच ठिकाणी मी आता एंड करतो. तर तुम्हा सर्वांना आजचा व्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.